झाल्या गावामंदी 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 गावामंदी.
नवरीचा बाप मांडव घालून निजला ग सई बाई ग बाई. मांडव घालून निजला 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 निजला.
नवऱ्याचा
नवचा बाप गाडी बैल सजला ग सई बाई ग बाई. गाडी बैल सजला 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 सजला. नवरीचा बाप मांडव घाली तो मोडी तो ग सई बाई ग बाई.
मांडव
घाली तो मोडी तो मोडी तो मोडी तो मोडी तो.
नवऱ्याचा बापाला
नवराचा बाप आला नर्मदा जोडीत ग सई बाई ग बाई.
आलं नर्मदा
वाद जोडीत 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 जोडीत. मांडवाच्या दारी हंडा शिजतो रंगाचा ग सई बाई ग बाई.
मांडा शिजतो रंगाचा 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 रंगाचा.
ययनी परिस यई मिळाला डोंगाचा ग सई बाई ग बाई.
याई मिळाला डोंगाचा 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 डोंगाचा.
यई मी करीत ते पार नेराचा दलाल ग सई बाई ग बाई.
गलाल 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 गलाल.
बांग भरायला संगमनेराचा गुलाल ग सई बाई ग बाई.
संगमनेराचा गुलाल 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 गुलाल.
थोडं वडायचं.
आता उंच उंच
हावयस केली या दादा या पर्यान ग सई बाई ग बाई. या दादा या पर्यान बायऱ्यान गऱ्यान बायऱ्यान.
नाही ते जात राहणार.
मांडवश करीला उसाच्या टिपाऱ्यान ग सई बाई ग बाई.
होय.
च्या टिपऱ्यान टिपऱ्यान गऱ्यान टिपऱ्यान. यही यया जोगा बघा यही न हवळी ग सई बाई ग बाई.
बघा येईन आवळी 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 आवळी.
चला जाऊ मळ्या मंदिर जाई फुलाली डवळी ग सई बाई ग बाई. जाई फुलाली डवळी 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 डवळी.